तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
शिरोळ तालुक्यातील महापूर आपत्ती निवारणासाठी प्रशासनाने यंत्रणा सज्ज ठेवावी, भाजपाचे नेते डॉक्टर संजय पाटील यांच्या शिष्टमंडळाची मागणी. शिरोळ तालुक्यातील संभाव्य महापुराच्या आपत्तीप्रसंगी तालुक्यातील महापूरग्रस्त नागरिकांना सर्वतोपरी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, यासाठी प्रशासनाने यंत्रणा सज्ज ठेवावी, यासह अन्य मागणींचे निवेदन भाजपाचे नेते डॉक्टर संजय पाटील आणि युवा नेते सुशांत पाटील यांच्यासह शिष्टमंडळाने तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. शिरोळ येथील तहसील कार्यालयात तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे डॉक्टर संजय पाटील यांच्या शिष्टमंडळाने शुक्रवारी विविध मागण्यांचे निवेदन दिले. गेल्या 3 महापुराने शिरोळ तालुक्यात कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. संभाव्य महापुराचा धोका ओळखून तालुक्यातील महापूरग्रस्त गावामध्ये सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्यात यावी. संभाव्य महापुराचा धोका ओळखून तालुक्यातील महापूरग्रस्त गावामध्ये सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्यात यावी. नागरिकांना पुरेसा धान्य पुरवठा, बोटी, आपत्कालीन व्यवस्था तसेच आरोग्य यासह अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात. तसेच जुगुळ खिद्रापूर दरम्यान नदीपात्रातील असलेला अपूर्ण पूल पूर्ण करण्यात यावा. निवारा शेड, जनावरांसाठी छावणी यासह अन्य सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी शिष्टमंडळाने केली. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्याची माहिती दिली. यावेळी शिष्टमंडळाने 50,000 रुपयांचे अनुदान देण्याची मागणीही केली. या शिष्टमंडळात युवा नेते सुशांत पाटील, हरिश्चंद्र पाटील, चिमासाहेब पाटील, सुरेश पाटील यांच्यासह तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.